झाडाझुडपात पळाले, पाठलाग केला आणि फिल्मी स्टाईलने चोर पकडले, तेही ट्रॅफिक पोलिसांनी. बीडमध्ये नेमकं घडलं काय, काय चोरलं, कोण पळालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चैतन्य मुजमुले नावाचा तरुण पुण्याहून आला. बसमधून उतरल्यावर बीड स्थानक परिसरात फिरणाऱ्या दोन चोरट्यांनी चैतन्याचे दोन फोन आणि 1800 रुपयांची रोकड घेऊन पळ काढला. ही बाब तिथे असलेल्या वाहतूक पोलिसांच्या लक्षात आली आणि त्या दोन पोलिसांनी दोन्ही चोरांचा पाठलाग सुरू केला. एक चोर लगेचच या पोलिसांच्या हाती लागला, तर दुसऱ्यानं लपायला झुडपांचा आधार घेतला. मग सुरू झाली त्यांची शोध मोहीम, ज्यात नागरिकांनीही पोलिसांना मदत केली.
हा, सकाळी 7 वाजता वाटलेला माणूस मी. हा,
तब्बल अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर दुसरा चोरही पोलिसांच्या हाती लागला.
काय काय गेलं, काय काय गेलं तुमचं?
फक्त माझे 850 रुपये. हा, मोबाईल, दोन मोबाईल, ते माझे दोन मोबाईल मला भेटले, फक्त माझे पैसे बाकी आहेत 850 रुपये. हे ह्यांना मला द्यावाच.
त्यांनीच नेलेत का?
हा, ह्यांना म्हणजे माझे रिक्षावाला साक्षी आणि तिथं. हा, ह्यांचे फक्त माझे मला 850 रुपये देऊन साहेबांना मला द्यावा, एवढीच माझी विनंती, बस, बाकी काही नाही. हा, मी आता पुणे उतरलो इथं. हा, सकाळी 7 वाजता वाटलेला म्हणून मी इथं उतर बिना पाण्याचा माझ्या लेकरासाठी. कशासाठी उतरलो इथं मी? अहो साहेब, त्याला जरा माझे पैसे कुठे आहेत ती 1850 रुपये. हा, जाणारच आहे मी, माझे पैसे आहेत त्याकडून. माझ्या पोरी दवाखान्यात ऍडमिट आहे, माझ्या पोरीच्या आईनं मोडेल मी ह्यांच्यासाठी.
फोन परत मिळाले, पण रोकड अजूनही मिळत नव्हती. ते फोन माझेच आहेत म्हणत चैतन्याने बायकोसोबतचा वॉलपेपर सुद्धा फोनवरचा दाखवला.
त्यामध्ये हा, आणि इथं उतरलं, त्यानं मोबाईल काय केला, बस स्टँडला रिक्षा कसं गेला, मला त्यांनी धरला असं गजुरला.
बीड बस स्टँडमध्ये.
ए बोललं तर मला भांडा कशामुळे घेतो, शिव कशामुळे दिले, म्हणून त्यानं मोबाईल काढून घेतला माझा, पैसे मोबाईल.
तुम्ही कुठून आलता तुम्ही?
पुण्याहून आलो मी बुसरीवरून.
पुण्याहून.
हा, हे बघा, काय फोटो नाही असं नाही की माझा फोटो आहे मोबाईल.
कोणता मोबाईल आहे दाखवा,
हे बघा, हे मोबाईल आहे आणि हे एक मोबाईल आहे. हा, हे बघा, हे माझ्या बायकोचा माझा फोटो दोघा जणांचा.
फोटो दाखवा तुमचा.
मी का लांब उमरी पारगावचा माणूस आहे मी, सासवडी माझ्या उमरी पारगाव आणि मस्त आपले सारे सांग माझं गाव मस्त अलीकड. हा, आणि तेव्हा माझ्या माणसं, माझ्या गावचा माणूस आहे साबित, माहिती आहे का?
आणि मोबाईल चोर इकडे आलेला आहे का?
हा, इथं आलेला आहे, एक नरला एक जण बाकी आहे फक्त.
माझ्या 1800 रुपये.
गाडी बोला ना. हो मार्शल, मार्शल.
नाही घेतली, नाही घेतली, नाही घेतली.
अबे तुझं त्याचं मॅटर
1850 माहिती बरं का, माहिती पुढे खाली होते.
त्याचं तुझं मॅटर आहे.
खोटं बोलत नाही, मग आईला खाऊन टाकेन या तिथं.
चल घे याला. गतुऱ्याला सोडा, मी व्यवस्थित येतो तुमच्यासोबत. मी इज्जतीत चालला सर.
पोलिसांवरही या चोरांची अरेरावी सुरू झाली. मग काय, पोलिसांनी आपला हिसका दाखवला आणि चोरांना रिक्षात टाकून घेऊन गेले. हल्ली पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सवाल उपस्थित होत असतानाच ट्रॅफिक पोलिसांनी दाखवलेला हजरजबाबीपणा नक्कीच कौतुकास्पद आहे. पण बीड बसस्थानकात चोऱ्या करत धुमाकूळ घालणाऱ्या चोरांवर मात्र अंकुश लावणं गरजेचं आहे. बीडहून विनोद जिरेंसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.